नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या घरामधील निगेटिव्ह एनर्जी कशी ओळखायची याची 10 लक्षणे सांगणार आहे. तर मग हा व्हिडिओ अगदी न चुकवता शेवटपर्यंत पाहावे ही सर्वांना नम्र विनंती. घरातील व्यक्तीला सतत थकवा व आळस येत राहतो. कामामध्ये लक्ष लागत नाही. अंगात एनर्जी नसल्यासारखे वाटायला लागते. घरामध्ये नेहमी छोट्या छोट्या कारणावरून सतत भांडण तंटा होणे, जोरजोरात रागारागात बोलण्याची इच्छा होणे, मनामध्ये सतत वाईट विचार येणे, कधीकधी आयुष्य संपवावे असे वाटणे, खूप संताप येणे, कारण नसतानाही रागराग होणे, घरामधील साहित्य वारंवार तुटणे, इलेक्ट्रिक वस्तू बंद पडणे, घरातील व्यक्ती नेहमी आजारी पडणे, औषध घेऊन देखील आजारपण बरा न होणे, विनाकारण कुठल्याही गोष्टीची काळजी वाटणे, पुढे जाऊन याचेच रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. सतत चिंता मनामध्ये सतवणे, कुठलेही काम होता होता निम्म्यातच अडकून राहणे, आपण कुठलेही काम करत असो पण ते निम्म्यातच अडकून राहणे, सतत कोणत्या ना कोणत्या संकटात अडकून राहणे. आता एका संकटातून बाहेर पडले तोपर्यंत दुसरे संकट समोर उभेच असते. घरामध्ये नेहमी घुसमटल्यासारखे वाटणे, कुठेच मन न लागणे, कोणत्याही मोठ्या काम करण्यासाठी भीती वाटणे. तर मैत्रिणींनो, ह्या 10 लक्षणांपैकी आपल्या घरात कोणताही एक त्रास जाणवत असेल तर समजून जावे की आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा आहे.